नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आम्ही शनिवारी ना पिंपरीच्या मार्केटमध्ये गेलो होतो. तर पिंपरी मार्केटला ना काम होतं, 2-3 कामं होती, तीच करायची होती आणि यांना सुट्टी पण होती, मग गेलो होतो. गेल्या गेल्याच Varadला ही अशी कार्टूनची घड्याळं दिसली, त्याच्यामुळं मग लगेच पप्पाकडं हट्ट केला की मला स्पायडरमॅनचंच घड्याळ घ्यायचं. मग त्याच्या पप्पांनी घेऊन दिलं आणि मला ना हे उलन घ्यायचं होतं, यासाठीच मी आले होते की मला ना आमच्या तिथं कुठंच भेटलं नाही आणि पिंपरी मार्केटमध्ये भेटेल असं मला माहीत होतं, त्यामुळं मग पिंपरी मार्केटमध्येच आले. आता हे उलन मी कशासाठी घेते ना ते पुढच्या एखाद्या व्हिडिओमध्ये सांगेल. आणि इथं ना हे दुकान शोधायला मला जास्त वेळ पण लागलेला नाही, पटकनी सापडलं आतमध्ये आल्याच्या नंतर. आणि मी 2-3 कलर घेतले आणि हे दुकानात भरपूर सामान होतं. माझं काम झालं, त्यानंतर मोबाईलचं काम होतं ते केलं, लॅपटॉपचं काम होतं ते पण केलं. ते सगळी कामं झाल्याच्या नंतर ना आम्ही आलो मॉलमध्ये. तर हा पिंपरी चिंचवडचा मॉल आहे. तर ह्या मॉलमध्ये आम्ही पहिल्यांदाच आलो. मग आम्ही ना बॅग ठेवली इथं काउंटरला आणि बॅग ठेवायलासुद्धा इथं मॉलमध्ये पैसे लागतात, डीमार्टसारखं नाही किंवा दुसऱ्या काही ठिकाणी नाही लागत बॅग ठेवायला पैसे, पण मॉलला जर बॅग ठेवायची असेल लॉकरमध्ये तर पैसे लागतात. तर ह्या मॉलला आम्ही पहिल्यांदाच आलो. पहिल्यांदाच आल्यामुळं आम्ही मॅप लावून आलो, पण मॅपने आम्हाला ना बऱ्याच वेळ गोल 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 फिरवलं. तर ना इथं आल्याच्यानंतर Varad खूप खुश झाला, कारण त्याचं खूप दिवसांपासून चाललं होतं की मॉलला चला ना पप्पा, आम्हाला गेम खेळायच्यात. खूप दिवसांपासून यांच्या पाठीमागेच लागलेला होता आणि आज ना आमचं काम लवकर आवरलं आणि वेळ पण होता, त्यामुळं मग हे बोलले की चल त्याला जरा वेळ ना मॉलमध्ये घेऊन जाऊया आणि मग घेऊन आलो आम्ही त्याला मॉलमध्ये. तर पहिल्यांदाच हा मॉल पाहत होतो आम्ही. तर ना इथं हॅलो मान्सून म्हणून लागलेलं होतं. तर म्हटलं चला पाहूया आतमध्ये काय आहे. तर अशा उलट्या छत्र्या टांगलेल्या होत्या आणि Varadला तर एवढी घाई झाली होती, पप्पाला घेऊन नुसता इकडं तिकडंच पळत होता. हे बघू का ते बघू, हे करायचं की ते करायचं असं त्याची चाललं होतं. आणि इथं आल्याच्या नंतर ना ह्याच्यासाठी पण हट्ट करत होता की हे घ्या ना, हे घ्या ना पप्पा. पण ना मॉलमध्ये ना सगळ्या वस्तूंच्या किमती ना डबल असतात, म्हणजे बाहेर त्याचे रेट खूप कमी असतात, पण इथं मॉलमध्ये ठेवल्यामुळं ना त्यांची किंमत ना वाढते. तर इथं त्याने पाणीपुरी पाहिली, मग म्हटलं की पाणीपुरी तरी पाहिजेच मला. मग यांनी त्याला पाणीपुरी वगैरे चारली आणि त्यानंतर ना मग त्याला इथं खेळायला नेलं. तर आतमध्ये जायच्या आधीच इथं बाहेर अशी खेळणी होती, मग इथंच आम्ही तिकीट काढलं आणि त्याला ही गाडी ना खूप दिवसांपासून खेळायची होती. त्याच्या 5व्या बड्डेच्या वेळेस ना तो नादवला होता की अशी गाडी घ्या पप्पा, मला अशी गाडी घ्या. पण ह्या गाडीचा काही जास्त यूज होत नाही, नंतर 8-10 दिवस खेळतात मुलं, नंतर तशीच पडून राहते. त्याच्यामुळे आम्ही काही अशी गाडी घेण्याच्या भानगडीत पडलो नाही. मग त्याला इथं ना मग मनसोक्त गाडी खेळून दिली, तिकीट काढलं आणि बराच 2-4 राऊंड त्याने मारले गाडीमध्ये बसून. तर छान खेळत होता बऱ्याच वेळ. तर Varadचा आनंद पाहून खूप भारी वाटत होतं, खूप खुश होत होता की त्याला आता आज एवढं खेळायला भेटलं.
परत पहिल्यांदाच खेळत होता. याआधी ना तो बऱ्याच वेळा खेळायचं म्हणायचा, पण ना त्याला भीती वाटायची त्यामध्ये, त्यामुळं तो कधीच जात नसायचा. पण ह्यावेळी ना तो बिनधास्त यामध्ये खेळला आणि त्याला आता ना पायंडल पण मारता येत होते स्वतःच, त्यामुळे ना अजिबात घाबरत नव्हतं थोडा पण. त्यामुळे तो मस्त असा खेळला पाण्यामध्ये आणि बराच वेळ तो स्वतः एकटाच बोटिंग करत होता. त्याला पण खूप मजा येत होती आणि पुरेपूर आनंद घेत होता तो त्या बोटिंगचा. आणि त्याचे पप्पा पण तिथं साईडलाच उभे होते, ते तिकडं पाठवायचे, पाठीमागं बोट आले की परत पाठवायचे. आणि इथं जी खाली ना फरची होती ना, म्हणजे ही ही वेगळीच होती, असे पंजे पंजे दिसत होते आणि छोटे आणि काही मोठे दगड असे वापरलेले होते. तर मी पहिल्यांदाच मिस्टर DIYमध्ये गेले. मी बऱ्याच जणांच्या व्हिडिओमध्ये पाहिलं होतं की यामध्ये ना खूप स्वस्त भेटतंय, पण बापरे स्वस्त कसलं, काहीच स्वस्त नव्हतं त्यामध्ये. मी तसंच पाहिलं आणि बाहेर आले. मग त्यानंतर ना इथं गेम झोनमध्ये आलो आणि Varad ऑलरेडी बाहेर भरपूर खेळला होता. आणि इथं आल्याच्यानंतर पण ना त्याला असं वाटायचं की इथं पण आता परत गेम खेळायच्यात, पण आम्ही त्याला बाहेरच भरपूर खेळला होता, त्यामुळं ना इथं बोललं की नको तिकीट काढायला, म्हणून इथं तिकीट नाही काढलं. तसंच खेळून दिलं त्याला जरा वेळ. नंतर मग आम्ही घरी यायला निघालो आणि छान होता हा पण मॉल आणि आम्हाला हा जायला जवळ पण आहे. तर येता येता आम्ही डीमार्टमध्ये गेलो, कारण मला दही वगैरे घ्यायचं होतं. आणि मग डीमार्टला आलं म्हटलं की हे पॉपकॉर्न तर वरदला खायचेच असतात, मग त्याला पॉपकॉर्न घेतलं. आणि पहिल्यांदाच मी डीमार्टमधून एवढं कमी सामान घेतलं असेल, कारण डीमार्टला आल्यावरती कधीच कमी बिल होत नाही, पण पहिल्यांदाच मी 3च वस्तू घेऊन निघाले होते डीमार्टवरून. तर त्यानंतर ना घरी आलो आम्ही आणि आज शनिवारचा यांना उपवास होता, त्यांनी काहीच खाल्लं नव्हतं, त्यामुळं ना घरी आल्या आल्या मी सगळ्यात पहिल्यांदा त्यांना ना बटाटा बनवला उपवासाचा. आणि खूप दमल्यासारखं झालं होतं, काहीच इच्छा नव्हती करायची, पण आता हा घरातला जो पसारा दिसतोय तो तर आपल्याला करावा लागणार साफ, कारण की आपल्याला काय आराम नसतो, ही कामं तर आपल्याला करायलाच लागतात. मग त्यांना मी जेवायला वगैरे दिलं. त्यानंतर मी भाज्या घ्यायला आले आणि भाज्या पण एकदम ताज्या भेटल्या, त्यामुळं बऱ्याचशाच भाज्या घेऊन आले मी. आणि खूप थकल्यासारखं झालं होतं, पण म्हटलं चला आज नाही उरकलं तर उद्या पण तेच सगळी कामं करायला लागणार, त्यापेक्षा आज जेवढी होतील तेवढी करूया. आणि आपलं कधीच असं नसतं आहे ना की आल्याच्यानंतर आपण सोफ्यावर बसून पाणी पीत बसलोय किंवा काय, आपण किती थकलेलं असलो तरी घरी आल्यावर आपल्याला ना हे आवरायलाच लागतं. आता घरामध्ये एवढा सगळा पसारा पडला होता ना, तर मला हा सगळा पसारा आवरायचा होता. तर सगळा पसारा आवरून घ्यायचा होता. त्याआधीच माझ्याकडून हे असं कांड झालं. कपडे बदलायला गेले तोपर्यंत इकडं चहा उतू गेला आणि सगळा गॅस खाली सांडला, तव्यावरती पण सांडला. आणि आणखी एक काम वाढून ठेवलं मला. आधीच मला ना खूप वैतागल्यासारखं झालं होतं, त्यामध्ये ना अजून एक काम मला वाढलं. त्यामुळे ना मी ना खूप म्हणजे खूप टेन्शनमध्ये आले. पण काय मलाच करायचं होतं हे सगळं. चला तर मग आमच्या सोसायटीमधले ना हे झाडं कापलेत आणि मला ना खरंच लोकांचं काही कळत नाही. कापायचेच असतात झाडं, मग लावतातच कशाला बरं. हीच झाडं ना हवी हवीशी वाटतात कारण ती सावली देतात, पण कधी कधी हीच झाडं नकोशी वाटतात आणि मग माणूस त्या झाडांना तोडून टाकतो. तर खूप वाईट वाटलं ह्या झाडांना हे असं पाहून, पण काय करणार. चला, व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.